नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि काल सकाळी आठ वाजल्यापासून जो पाऊस चालू झाला आहे ना, आता सक संध्या म्हणजे आता दुपारचे दोन वाजलेत, पाऊस आहे ना कंटिन्यू चालूच आहे जोरदार. आणि एवढ्या जोर एवढा आहे ना रात्री पूर येऊन गेलाय ना, भरपूर मोठा पूर. आतमध्ये मार्केटमध्ये पण पाणी भरपूर घुसलेलं. तर तर आपण आहे ना आपल्या हॉलेला चाललोय चिंबोरे पकडायला, ते पण गरकीने. तर बघूया किती भेटतात, कारण पाणी भरपूर खदूल झालाय, त्याच्यामुळे आपल्याला खेकडे भेटतील. तर आपल्यासोबत बघा इकडं साहिल आहे आणि तिकडे अभिषेक. तर मजा येणार आहे, चला जाऊया पटापट, कारण पावसाचा जोर वाढतच चाललाय. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला नक्की लाईक करून ठेवा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. तर चला पटापट इथनं निघूया. चला. शेताडीमध्ये पाणी झालेलं ना सकाळी, पूर्ण शेताड्या भरलेल्या टम एकदम. कुंपण पण गेली यांची सगळी मनवानांची वगैरे.
काय बोलतोय?
हम्म गरकीसाठी आपण मस्त इकडे काट्या काढल्यात. अभिषेकच्या हातात एक आहे, चला जाऊया. आणि इकडे आपण कोंबडीची आतडी आणल्यात गरकीला बांधायला. पाऊस बघा खालून निस्पाट येतोय परत. तर आपण आज गरकीला आहे ना आपण कोंडीमध्ये जाऊ. कोंडीमध्ये आहे ना खेकडे भेटू. काय काटा टोपला थांब देवर कर पाय काटा टोपला साहिलच्या. आणि आता काटे आहेत ना एकदम डेंजर काटे असतात, कारण वाले असतात ना त्याच्यामुळे आतमध्ये मोडतात लगेच काटे. तर कोंडीमध्ये आहे ना पाणी भरपूर असेल खदोल एकदम, तर त्याच्यामध्ये आपण खेकडे पकडू बघूया लागतायत काय. मे महिन्याची सव्वीस तारीख चालू आहे आणि मे महिन्याच्या सव्वीस तारखेला तुम्हाला माहिती आहे आंबे करवंद खाण्याचा टाइम, आणि जून महिन्यासारखा जोरदार पाऊस पडतो ह्या महिन्यातच. असा वाटला पण नव्हता ह्या महिन्यात आपण जाऊ खेकडे पकडायला. तर जाऊया पटापट, बघूया किती भेटतात आपल्याला.
तर फ्लोचा आवाज बघ, पाण्याचा आवाज बघ किती येतो, इथपर्यंत पण आवाज आहे.
ना अभिषेक, पाण्याचा आवाज येतोय ना भरपूर जबरदस्त.
मग
बघा आवाज, चला एकदम खाली उतरायला लागतो आपल्याला. आणि खाली आहे कोण, पाण्याचा आवाज बघा. छत्री बंद केली असती चाललं असतं, म्हणजे तुला त्रास नाही. पाणी बघा मस्तच पाणी आहे रे अभिषेक, आरामात आहे. काटे आहेत बघ, काटे डुबते एकदम.
हो.
म्हणजे पूर जाऊन आहे ना एकदम नदी एकदम क्लिअर झाली बघ, पूर्ण कचरा वगैरे वाहून गेला सगळा. पाय असतील फक्त, एवढा पूर गेला बघ इथून.
चौका दोरी पाय सटकला तर फटाकला.
बापरे, सगळं क्लिअर झाला. इथे झाडं होती ती काय झाली, पूर्ण क्लिअर झाला. आणि पाण्याची लेवल बघा मित्रांनो, हे ह्या लेवलने पाणी गेलाय. तर चला फायनल पोहोचलोय कोंडीमध्ये. तर पटकन आहे ना गरकी बांधून घेऊ आणि पटापट सुरुवात करूया. चला, आणि वरती पाण्याचा ही बघा, हा झाड आहे ना त्याच्या वरच्या लेवलने गेला.
बापरे, तो बघ पाणी बघ तिकडे किती जोरात चालू झालाय.
हा एवढ्या तो बघ तिकडे निस्तार पाणी आहे. आणि गरकीला बांधण्यासाठी आहे ना मित्रांनो आपण धागा वगैरे काही नाही घेऊन आलोय, तर इकडेच आपण वेल काढू. हे बघ, इथं कटिंग करायला लागेल तिला एवढं. नाही, इथे तेवढी येऊ दे, त्याला बांधून घेऊ दे पटापट आहे ना मित्रांनो, बांधून घेऊया पक्का. मस्त वेल काढली आपण. ही काठीला बांधू आपण पहिला. हे पाहिजे होता ना अभिषेक साहिल,
काय
रशी पाहिजे होती आपल्याकडे, परफेक्ट एकदम बांधताना आली असते.
रशी रशी म्हणजे टाईट राहते ना.
रशी कशी टाईट राहते, ही कशी सुटायची भीती असते. तुटणार नाही, मजबूत आहे. वेल आहे ना मजबूत आहे, त्याच्यामुळे काही टेन्शनच नाही आपल्याला. पूर्ण गुंड गुंडून घेऊ पहिला, त्याच्यानंतर गाठ बांधू. तर फायनली मित्रांनो आहे ना आपण गरकी इकडे तयार केले. तर चला पटपट टाकूया. या इकडे बघ चांगला गेला
हम्म
बघ चांगला. इथं पण आहे ना गरकी पहिले लावले, हो भरपूर खोल आहे. लावून ठेवले इकडे गरकी. गरकी दिसत पण नाही, काठी भरपूर लहान आहे आणि पाणी भरपूर खोल आहे इथला.
हम्म
बघू चिंबोरी आहे ना शंभर टक्के मोठ्या साईजचे आहे. अरे असं सोडा सोडा,
घे घे.
आईया केवढी मोठी आहे.
एवढी मोठी होती ना राखेता.
आकडे तोडून आकडे तोडून घेते,
मित्रांनो इकडे भारी साईजची भेटते चिंबोरी.
एकदम मोठी साईज आहे, म्हणजे बिग साईज एकदम. चिंबोरी आल्या मध्ये घेऊन घे, कॅमेरा मोबाईल दे, थोडं चालू ठेव, खाली जाऊन पकडायला लागेल. नंतर होतं
चौकात जा, इकडनं तर त्या दगडीने जा. चौकास.
हे बाप, एवढा रिस्कीचं काम आहे. आले का आता?
आले.
बाप रे,
पूर्ण भिजलो पण.
पूर्ण भिजलंय.
साईज बघा, जबरदस्त साईज भेटली आपल्याला, एकदम बिग साईज.
साईज बघा, खतरनाक खतरनाक खतरनाक.
आणि ही ह्याच्या अगोदर एक दुसरी खेकडी होती, ती गेली आपल्या हातातून आणि दुसरी खेकडी मिळाली मस्त साईजची.
चौकास वरती. बापरे बाप, थोडा रिक्सचा काम आहे
भिजलो ना पूर्ण पण.
पूर्ण.
आणि मित्रांनो साईज बघा, कारण जेंट्स आहे त्याच्यामुळे जोर पण भरपूर आहे खेकडीला आणि साईज वर एक नंबर झाली. आपली पहिली बोनी झाली मित्रांनो. चला पण पिशवीमध्ये. ओके चला. तर कसं माहिती आहे मित्रांनो, असा वाटला नव्हता की चिंबोरी ती भेटेल म्हणून, कारण दोनदा तीनदा आहे ना ती खाऊन गेलेली, त्याच्यामुळे खाली उतरायला लागला. तर तिथे त्याच्या वरच्या साईडला तर गरकी लावले, तिथं पण भेटू शकतो. तर अजून आहे ना आपण एक ते दोन गरक्या तयार करू आणि ह्या ढावामध्ये असं टाकत जाऊ. चला तर फायनली मित्रांनो आपली दुसरी गरकी आहे, दुसरी गरकी पटापट तयार केली. चला टाकूया. तर ही जागा पहिली यूज करायची काय अभि?
हो.
ह्या जागी पहिले आपण टाकू, बघूया. हा ही पण जागा मस्त आहे रे, खोल. बघ किती खोल आहे, बापरे.
बापरे, असे वाटतं इकडनं खोल नाही, पण केवढी खोल आहे ती.
हा पण खोल आहे भरपूर. तर इथे आहे ना आपण परत एक टाकले गरकी, बघूया इथे काय रिपोर्ट आहे. तिकडे आपण एक टाकले पलीकडे, दोन गरके आपण लावले.
हम्म.
आणि ज्या ठिकाणी आणि ज्या ठिकाणी आपण आता बसलोय ना त्या ठिकाणी आम्ही चालत यायचो ह्या टायमाला, म्हणजे आजची सव्वीस तारीख चालू आहे, तर ह्या टायमाला आम्ही नदीतून चालत यायचो ह्या. आणि आता पाणी बघा त्या नदीला ह्या टायमाला
किती फोर्स आहे, एवढा फोर्स आहे. आम्ही गरमीच्या सीझन मध्ये इकडनं चालत जायचे आणि आज शॉक बसले आम्ही की एवढा पाणी, बापरे, पूर्ण डुबून जाऊ असे या पाण्यात, एवढा पाण्याचा फोर्स.
पाणीच पाणी झालंय. जून मध्ये असतो ना एवढं पाणी, जून महिन्यात.
हो, जून महिन्यात. पण ते पाण्याचा फोर्स बघून एवढी भीती वाटते, तर पाण्याचा फोर्स बाबा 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 की माणसाला घेऊन जाईल कोण पण.
हम्म डेंजर आहे. इथे गरकी लावली आपली आणि एक गरकी पलीकडे आहे तिकडे.
हा, त्या पलीकडे.
साहिल तिकडे गप बसला एकदम शांत.
हा, साहिल तिकडे बसलाय तो, कारण का काल तो भिजून आलाय, तर दुसरी जागा गेलेला तो.
हा, दोन दिवस भिजलाय कंटिन्यू तो.
हो, तो दुसरी जागा गेलेला.
आणि दोन दिवस आहे ना साहिल आहे ना एकदम कंटिन्यू भिजतच आहे, काल आणि परवा.
हम्म.
त्याच्यामुळं आज एकदम शांत झाला एकदम. ताप भरला काय नाही ना?
<laughs> मला तसंच वाटतं त्याला ताप भरला, कारण का पावसात एवढा भिजलाय ना तो दोन दिवस, तर घरातलं काम बिम करून कसे कौला विला बसून तो घरातलं पण काम करतो.
चल हा हम्म बसून त्या खवले मासे बघितलेस? मासे पण आले तिथं खायला, मासे आलेत.
हो,
खेकडी आली, खेकडी आली असं वाटतं.
चौका हातात.
भरपूर खेकडे आहे आणि ती बिलाच्या आतमध्ये आहे, आत बिलाच्या आतमधून खाते ते. चला पुढची गरकी बघून येऊ. चल. काय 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 वाटतंय मधून काहीतरी वाटतंय.
ठीक आहे, गेली. हाय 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 टाका.
हे मला धर, मला धर, आवडी मला धर, हे मला धर. धरते
हा
असं धर. हा
दाशू खाली काय चाललं तुला?
असं धर. गेली, अरे गेली. शट ठोकाली.
मासे बघ,
डेंजर खेकडे. ही दोन खेकडे होत्या, ही मोठी होती.
ही मोठी होती पण ही साईज काय होती?
ही कशी काय आली इकडे वरती?
मला वाटतं ह्या किती आली वाटतं.
कसली डेंजर खेकडी होती, पण भरपूर प्रयत्न करायला लागले.
हो मित्रांनो, खेकडी आली आहे. ती बघ, ती बघ, ती बघ, खतरनाक साईज आहे, खतरनाक साईज आहे, खतरनाक आहे. चालेल ती छोटी वाली गेली तर.
हो
खतरनाक खतरनाक, बाप रे बाप रे बाप, जबरदस्त.
साईज जबरदस्त. टाकून ठेव परत तिथं.
टाकून ठेवायचं बरं.
हे बघा दुसरी खेकडी, दुसरी खेकडी आपली चालली पिशवीत. तर दोन्ही साईज बघा कसल्या गेली. आली बारीक आहे ना,
बारीक साईज.
तिथे लावते ना वरती, तिथे लावा.
हम्म
शेवटची वरती. तिथं पाणी नाही रे.
तर तिथं जाऊन बघू नये परत.
हो, प्रयत्न करत राहायचा.
हो, प्रयत्न पाहिजे, प्रयत्नाशिवाय काय नाही.
हम्म
कारण आपल्या आज आहे ना कमीत कमी पाच ते सहा खेकडे गेले.
बरोबर.
चल, आणि आपली जागा आहे ना ही भरपूर मला वाटते तिसरी जागा असेल. जागा आपण चेंज केली, परत दुसऱ्या जागी चाललोय आणि आपल्याला काहीतरी दोन चांगल्या साईजच्या भेटल्यात. चला जाऊ बघूया. संध्याकाळ झाली, साडेसहा वाजले, कालोख होईल बहुतेक अर्ध्या तासामध्ये. ही पाण्याची लेवल आहे इकडून, म्हणजे पूर्ण पाणी गेलं ह्या साईडून. तुम्ही बघू शकता झाडं वगैरे इकडं पूर्ण, आणि ती वाडी बघू शकता एकदम पूर्ण आहे ना ह्या लेवलला पाणी होता.
एवढं
आणि इथे आपण टेंट लावलेला, म्हणजे आपली हालत काय झाली असते तुम्ही विचार करा.
नशीब आम्ही काल निघाले ते, नाहीतर पूर्ण हालत खराब झाली.
निघाले इथून, बापरे. हे बघा, हा पाण्याने ना पूर्ण झोपून टाकलाय सर्व, म्हणजे पूर्ण पाणी गेला. आणि इथे आपण टेंट लावलेला.
पुन्हा हालत खराब झाली असती.
तर काय माहिती आहे नशीब तोंड मला म्हणजे अनुभव पूर्ण होता की शंभर टक्के एवढा जोरात पाऊस पडतोय तर रात्रभर इकडे शंभर टक्के पाणी जोर वाढेल, त्याच्यामुळे आपण टेंट इथनं हलवलेला. जर ती व्हिडिओ बघायची असेल तर खाली लिंक दिलेली आहे, नक्की चेक करा ती व्हिडिओ. तर चला पटकन इथं आहे ना गरकी लावून घेऊ. पाणी मस्त इकडे खदूल झालंय बघा, तर इथं आपण गरका टाकू. चला नाही
नक्कीच सांगतोय, कोणा पण एक्सपिरियन्स असेल तर एक्सपिरियन्स माणूससोबतच निघा, कारण का एवढा हे बघितला आज मी स्वतः घाबरलो एवढा की एवढा पाणी वर, हो एवढा पाणी वरती आलंय, पूर्ण हे झालं.
हम्म बघून ना कालचा बघितला असं तो काल. हम्म पाणी बघ किती गेलाय लेवल, पूर्ण लागून गेलाय.
लय केला पाणी रात्री, बरं जरा थांबलो नाही म्हणून ते.
चला परत पटापट आहे ना गरकी टाकून घेऊ.
बोललोस तू बरोबर.
पावणे सात वाजायला आले. चला.
है उन्होंने आपके कॉल को होल्ड पर रखा है, कृपया लाइन
हो एक नंबर जागा झाली कमाल.
ए.
पर बने रहिए। The person you are speaking with has put you.
Hello hello
आपण ज्या.
hello,
hello.
हा काका कसे आहात?
बोला बोला बोला.
कसे आहात कसे आहात बोललो.
हॅलो.
हा कसे आहात बोललो.
बस म्हणजे तू कसा आहे?
हा एकदम मस्त. चिंबोरे पकडायला आलोय, पाऊस जोरात जोरात एकदम पडतोय.
अरे जबरदस्त पाऊस इकडे पण आहे. हा मे महिना आहे की जुलै महिना समजत नाही आता.
मला तेच समजत नाही. मी आता गरकीला आलोय, गरकी टाकायला.
हा हा.
आणि आता आहे बघा.
तर तो पण म्हणतोय की राकेश आपण भेटून येऊया. म्हणलं ठीक आहे.
चालेल या या चिंबोरे
हो, दोन दिवस होतो. ठीक आहे.
आपण कॅम्पिंगला वगैरे जाऊ, काही टेन्शन नाही.
तू आता
ठीक आहे चालेल.
अरे माझ्याकडे आता मे महिन्यात आले होते मुलं, तर मग तुझ्या ना आता आता ते तुझे व्हिडिओ बघताय, मला म्हणत होते चालू ना तुझा मित्र खूप पुढे.
हम्म हम्म हा हा
तर मित्रांनो एक चिंबोरी भेटली आहे, ते जाऊन बघूया आता. राख्याला
आपण घेऊन जातो. हा करत असलं तर करा.
हे बघा
हे बघा, हे बघा चिंबोरी बघा, म्हणजे कमीत कमी नाही साईज बघा, एक नंबर साईज भेटली आपल्याला गरकीला.
चिंबोरी बघा, साईज बघा, साईज गडकीला, बापरे.
जबरदस्त. तुम्ही या लवकर.
तर मित्रांनो आम्ही असेच प्रयत्न करत राहू, बघूया आता पुढे जाऊन.
हा चालेल चालेल, तर ठेवू. म्हणजे साहिलनी गरकीनी खेकडी काढला ना मोठी, बघा कसली साईज आहे बघा. जे मगाशी पकडले ना त्याच्यापेक्षा पण मोठी साईज भेटली. साईला बघा इकडे गरकी पकडून आहे. घ्या तर मला टाकूया. तीन झाल्या मस्त साईजच्या. टाइम भरपूर झाला आपल्याला बघा, कसल्याच निष्पड आहेत. खेकडी आले अशी वाटते, बघूया. आले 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 आले, शंभर टक्के आले. ही बघा आले.
हे बघा आले आले,
ओ my God,
हाय हाय,
हात धरायला लागेल.
सोडली
धरशील काय?
सोडली.
सोडली ना. इथले ना कमीत कमी अकरा वाजले आणि अकरा वाजता आपण परत चिंबोऱ्या चाललोय. कारण काय माहिती आपल्या गरकीला भरपूर कमी भेटल्या, म्हणजे कमी नाही बघायला गेले तर चार पाच भेटल्यात, पण मोठ्या साईजच्या भेटल्यात. तर आपण आता गरकी सोडून आहे ना आपण बघायला जाऊ चिंबोऱ्या. नाही अभिषेक तुला हाय.
हो आणि
हो हो
उघड.
ठीक, जाऊया. बघा एक हे बघा,
जबरदस्त जबरदस्त.
आपल्याला खेकडी भेटले आणि आभी पकडतोय.
त्यांच्यावर टाकणार.
आभी पहिल्यांदा म्हणजे पहिली ट्राय करतोय. पहिल्यांदा हातात डायरेक्ट.
बांगडा पकड,
हा तशी तशीच पकड, तशीच क्रॉस.
बांगडे पकड आप.
हा तशीच क्रॉस क्रॉस.
हा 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 त्यातून हा.
हा आंगड्या नको, आंगड्या नको, तशी. हा तशीच उचल. हा उचल, तशीच उचल. हा आधार हात आतमध्ये. ओके,
ए
फर्स्ट टाइम लाईफ मध्ये, फर्स्ट टाइम लाईफ मध्ये फर्स्ट टाइम.
खेकडी पकडली अजूनही.
ठीक आहे, पण साईजची आहे ती पण खतरनाक.
साईज आहे, मस्त साईज आहे. घे अजून एक.
वरती पाणी मस्त आहे बघ. अरे आता एक पायाखाली आली ना म्हणून थांबलो मी इथं.
बापरे,
बापरे, खेकडे. आता पुढं
खूप मजा आली, खूप म्हणजे खूप मजा आली.
चमकतोय बघा असला एकदम डेंजर.
हो.
एक नंबर ते मोठी आहे मुलं बारीक आहे इकडं.
जबरदस्त
बापरे.
घे. आणि इथं पकड डायरेक्ट
मस्त याकडे भेटत राहतात यार.
घे. मस्त साईज
बापरे.
मस्त भेटत याकडे याडे. साईज हे दोन हे दोन हाताने पकडा.
साईज जबरदस्त.
दोन्ही आंगडा पकड, दोन्ही दोन्ही आंगडा नुसतं जेव्हा आंगडा कर, दोन्ही आंगडा पकड, दोन्ही आंगडा पकड, दोन्ही आंगडा पकड.
इकडे बघा कसली साईज भेटले. पकड पकड आरामात पकड बिंदास.
हा हा जोरात पकड,
हा जोरात पकड. एक नंबर साईज. दाखव
बिनधास्त उचल.
उचल. हो हो टाक
हा.
घे. बघा. हो हो भरला पूर्ण
बघा, पिशवी भरली.
भरले ना. तर मित्रांनो आहे ना आपण भरपूर असे खेकडे पकडले.
आहे पण
दाखव हे बघा गोंता आहे ना पूर्ण टाईट झाला, पूर्ण गोंता आहे ना पूर्ण भरलाय.
उचलवत नाही.
आणि आत्ता वाजले तर रात्रीचे दीड वाजलेत. तर आपण दुपारी आलोय दोन वाजता, तिथून गरकीला आपण खेकडे पकडले थोडेफार. त्याच्यानंतर आपण असे नदीला फिरलो, त्याच्यामुळे आपल्याला भरपूर खेकडे भेटलेत. आणि रात्रीचे दीड वाजलेत. जाऊया पटापट आणि किती खेकडे भेटलेत ना ते बघूया पहिले. चला पटापट. खेकडे खेकडे बापरे बघा.